बघितलं तुम्ही कशात झाडे आणि ओळखलं तर असेलच, हे आहे गवती चहा, जे की आपण चहामध्ये गवती चहाचा पाला म्हणतो ते टाकतो. ते गवती चहाचा पाला मी सकाळी सकाळी तोडून आणला. त्यानंतर तुळशीचा पाला तुम्हाला तर माहिती, मी हे दोन टाकून एक काढा बनवत असते. पण झालं असं आज काय, आज सकाळ सकाळ तुम्हाला माहिती, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, माझं एवढं डेंजर डोकं दुखत होतं ना, मला वाटलं मी जर गवती चहाचा कडक चहा घेतला तर माझं डोकं कमी होईल, पण तसं काही झालं नाही. मला अक्कल दाढ आल्यामुळे माझं इतकं डोकं दुखत होतं, मला कळलंच नाही. ते नंतर मी कळलं, मी त्यांना म्हणलं माझं दात लय दुखायले बघा एकदा. त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा समजलं की मला अक्कल दाढ आलेली आहे म्हणून. त्यानंतर मी काय केलं, क्रीम वगैरे लावून घेते, फ्रेश झाले. त्यावेळी शिवांशनी पण इकडं आवरलं होतं, त्याचं पण आवरलं. आणि 2 दिवस झाले ड्रायफ्रूटचे लाडू संपलेले, त्याच्यासाठी मखाना इकडं काहीतरी स्नॅक्स बनवा म्हणलं आणि म्हणून शिवांशला मी तूप टाकून थोडेसे स्नॅक भाजले आणि त्याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकली थोडी आणि ते त्याला खायला दिले. तोपर्यंत त्यांनी खाऊन घेतले. त्यानंतर इकडे बनवली होती मुलांना टिफिनला भेंडी. भेंडीमध्ये टाकलं होतं जे की बेसन पीठ, कुट्टाऐवजी बेसन पीठ टाकलं तर भेंडी खूपच छान लागते. त्यानंतर शिवांश शाळेमध्ये गेला, त्याला आवरून वगैरे दिलं आणि त्याला बाय बाय बोलले. ज्यापर्यंत तो जात नाही शाळेत तोपर्यंत काहीच काम आवरत नाही. मग त्याला बाय बाय बोलले आणि त्यानंतर इकडं मशीनमध्ये कपडे लावले, जे की कपडे जास्त पेंडिंग होते, कपडे लावून घेतले. आणि मग मला जायचं होतं बाहेर, जे की तुम्हाला सांगितलं जे माझी संक्रांतीची साडी तुम्ही बघितलीच आहे. त्यानंतर इकडं मला जायचं होतं पेटीकोट आणायला, जो की मॅचिंगवाला होता तो, आणि घरात एक दोन साड्या होत्या तशा की त्यांना पण आणायचा होता. मग हे दोन्ही घेऊन गेले. इकडे ब्लाऊज बघितले पण रेट खूपच जास्त होते, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण तर विदाऊट कधी ब्लाऊज साडी घातलेलीच नाही आहे, तर नको म्हणलं ब्लाऊजची काय गरज. पेटीकोटचं वगैरे बिल वगैरे केलं आणि त्यानंतर तशीच मी आले मार्केटमध्ये. मार्केटमध्ये ज्या की इतकी सुंदर सुंदर चप्पल दिसत होत्या. मला खूप दिवसापासूनची चप्पल घ्यायची होती, म्हणजे मला दांडिया खेळायचे होते ना, त्यावेळेस ही चप्पल हवी होती. चला म्हणलं आज भेटले तर आज घेऊन टाकूया आपण. मग मी ती चप्पल फायनली बार्गेनिंग करून 150 रुपयापर्यंत ठरवली. आणि त्यानंतर गेले सेम साडीच्या मॅचिंग बांगड्या बघायला, ज्या की इथं ह्या दिदी ओळखीच्या आहेत माझ्या. आणि कधी तुम्ही हे शॉप पाहिलं पण असेल, जे की बीडमध्ये आपल्या सुभाष रोडला आहे सागर बँगल्स म्हणून, तिथे गेले आणि दिदीकडे साडी दिली. दिदीने पूर्ण मॅच करून बांगड्या दिल्या, पण दिदी मला म्हणत होते हा कलर बसेल, म्हणलं नाही दिदी परफेक्ट कलर. आणि कशा बांगड्या घ्यावा हे पण समज, मेटल घ्यावा की काच घ्यावा. त्यानंतर मी एक फायनल बांगडी केली आणि ज्या होत्या स्टोनमध्ये त्या म्हणलं दिदी राहू दे, म्हणलं मी घरच्या ॲडजस्ट करते का तर उगं नाही का, ह्याच बांगड्या मला बसल्या होत्या 250 रुपयाला, त्याच्यामुळे म्हणलं दिदी बस झालं मला आहे एवढंच. आणि घरच्या बांगड्या मी थोड्याशा ॲडजस्ट करते त्याच्यामध्ये. मग फायनली मी एक डझन बांगड्या घेतल्या आणि घरी आले. चला बाय बाय.